आ? काय घाण आवाज आहे. आ राजा आहे राजा.
शेंगुळे.
बोला बाई.
आणि त्यांनी तुमच्यासाठी खास नजराणा पाठवलेला आहे.
खास नजराना कुठे आहे?
हम्म. हा काय?
हा, अहो प्रधानजी, मला सांगा, या फळाला देठ कुठं आहे?
मुजरा महाराज. हा,
अगं बाई.
आणि हे चिंबून खायचं की कापून खायचं?
अरे हं.
अहो मुळात म्हणजे ते फळच नाहीये महाराज.
फळ नाहीये?
नाही.
मग मग मोती असावा.
<laughs>
हा, आम्ही आतापर्यंत एवढाच मोती बघितला, परंतु हा किती मोठा, किती चमचमीत.
तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी पृथ्वीवरची, ते तुम्ही बघा.
हां, दाखवा.
शेतकऱ्याची परिस्थिती काय असते ते तुम्ही बघा.
वेड्यांचा हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.
महाराजांचा विजय असो. महाराज, या सेवकानं तुमच्यासाठी एक फक्कड खबर आणलेली आहे. हं? आ? काय घाण आवाज आहे. आ राजा आहे राजा, काय बी आवाज काढायला लागलं. असा आवाज तो कोण्या जनावराचा बी ऐकेल नाही आज लोक. मान्य आहे महाराज, कबूल आहे. रातचे तुम्ही भजे जरा जास्तच खाल्ले होते, पण इथलं नसतं ना. काय वंगाळ वंगाळ आवाज आहे. हं? महाराज तर झोपेले का लू? महाराज, ओ महाराज, महाराज अक्कल मंद, अकल मंद सॉरी.
हा,
महाराजांचा विजय असो.
काय
महाराज, तुमच्यासाठी एक फक्कड खबर आणले.
खबर?
खबर?
आक्रमण झालं काय?
आक्रमण कायच महाराज?
अरे मग घोडे काढा लवकर.
कशाला लढायला?
नाही नाही, पळून जायला.
मग आओ महाराज, काही गरज नाही पळून जायची.
असं
हं?
मग
तुमच्यासाठी खबरच तशी गोड गुबगुबीत गुटगुटीत आहे.
हे असं?
हं?
गोड गुबगुबीत हो आणि गुलाबी अरे वा वा.
हे हे गुलाबी गुलाबी.
अरे मग ती कसली खबर आहे सांग लवकर.
ती आपली ती डान्सर नर्तकी नाही का ती आपली
नर्तकी? हा, रूपवती.
आपली नर्तकी रूपवती आपली.
हो, आपली नाही <laughs> म्हणजे आपल्या राज्याची.
मग <laughs> तुमची ती आली.
अरे मी तिचंच स्वप्न पाहत होतो.
काय सांगता महाराज,
हो, अरे पण ती साक्षात आपल्याकडे आली.
आली. तुमची परवानगी मागायली आहे, तुम्ही तिला पाठवलं होतं तिकडं त्या झांबुंबा स्टेट मध्ये.
हम्म, हा, अरे म्हणजे स्वप्न सत्यात उतरतात की काय?
झांबुंबा. खरंय महाराज, ती आली तुम्हाला भेटायला.
हा, अरे लवकर बोलाव, अरे लवकर बोलाव, बोलाव लवकर.
बोलवू का मग? रूपवती, ओ बाई ये, ओ इकडं या, बिगी बिगी महाराज बोलवायले. ठुमकत ठुमकत या, बिगी बिगी या.
शेंगुळे,
बोला बाई.
अहो मी काय म्हणते, मला कशाला बोलवलं तुम्ही?
काय? मी
हां,
मी कशाला बोलू, महाराजांना बोलवलंय.
व्हा की तिकडं मग.
I I I, आता मै काय गलती होती?
हे
महाराज, अहो महाराज, मी आले.
हो, ते दिसतच आहे. पण तू आतापर्यंत गेली कुठे होती?
कुठे म्हणजे महाराज, तुम्हीच पाठवलं होतं ना शेजारच्या जांबुंबा राज्यात.
हा, आत्ता आठवलं.
आठवलं?
महाराज, अहो तुम्ही नाही का मला ते शेजारच्या राज्यामध्ये मैत्रीचा प्रस्ताव घेऊन पाठवलं होतं? बाई, मी त्या राज्यामध्ये गेले. अहो ते माझ्या या सुंदरतेवर इतके भाळले, त्यांनी मला काय काय नजराणे दिले, काय काय नाही, आणि त्यांनी तुमच्यासाठी खास नजराणा पाठवलेला आहे.
खास नजराना कुठे आहे?
हम्म, हा काय
हा,
शेंगुळे, खोला की ओ.
आप खोला महाराज, मला ते खोलायला सांगत्यात.
अरे नजराना.
नजराना खोलू?
हम्म
मला काहीतरीच वाटलं. बघा महाराज.
हम्म, आ हा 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 हा, काय हा नजराना! वा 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 वा, काय सुंदर फळ आहे.
आता बाई.
पण काय हो शेंगुळे, हे फळ चिंबून खायचं की कापून खायचं?
महाराज, आणि फळ आपल्याला नाही माहित, आपल्याला माहित नाही, पहिल्यांदा पाहिलं
आता बाई.
हा, आणि दुसरी गोष्ट, हे फळ जमिनीच्या आत येतं की जमिनीच्या वर?
फळ आहे. हो, हे बी माहित नाही मले, काहीच माहित नाही, शपथ.
माहीत नाही. अरे अरे अरे, मग आपल्या राज्यात सर्वात हुशार प्राणी कोण आहे?
हम्म एकच आहे, एकच.
कोण?
प्रधानजी, आपले प्रधानजी.
हा, मग तेच मला याची योग्य ती माहिती सांगतील.
हा
बराबर बराबर आहे, जातो प्रधानजीला बोलू.
जा त्यांना बोलाव. हो.
गुतलं गोगड प्रधानाच्या गळ्यात.
हा
वा वा वा, काय सुंदर फळ आहे.
फळ मुजरा महाराज.
अहो प्रधानजी, मला सांगा, या फळाला देठ कुठं आहे?
हा,
अगं बाई.
आणि हे चिंबून खायचं की कापून खायचं?
अरे हं.
काय?
अहो महाराज,
अ
अहो मुळात म्हणजे ते फळच नाहीये महाराज.
फळ नाहीये?
नाही.
मग मग मोती असावा.
<laughs>
हा, आम्ही आतापर्यंत एवढाच मोती बघितला, परंतु हा किती मोठा, किती चमचमीत. वा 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 वा.
अहो महाराज, काय फालतू प्रश्न घेऊन बसले महाराज तुम्ही.
आ
याच्यापेक्षा महत्वाचा प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे आलो होतो आणि तुम्ही या फालतू गोष्टी मला सांगताय.
प्रश्न? कोणता प्रश्न?
मग अहो महाराज, शेतकऱ्यांचा प्रश्न.
शेतकऱ्यांचा प्रश्न.
अ
अहो काल मी आणि ह्यो शिरप्या असंच आपल्या राज्यातून फेरफटका मारत होतो, तर आम्हाला असं लक्षात आलं की महाराज, आपल्या राज्यातला शेतकरी त्याच्या घरी खायला अन्नधान्य नाहीये.
हां, बर. हां, अन्नधान्य नाही आहे?
नाही, तो बेरोजगार झालेला आहे.
बाई.
अरे बापरे.
आणि महाराज एवढंच नाही, कर्जबाजारी सुद्धा झालेला आहे.
हां हां हां,
आणि कर्जबाजारी होऊन आता त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे महाराज, आत्महत्या करण्याची वेळ.
बापरे.
कळतं का नाही तुम्हाला?
आपल्याजवळ एक आयडिया आहे.
आयडिया?
हो,
हं
कुठली आयडिया?
हे फळ त्यांना द्या,
हम्म द्या.
घ्या आता हाणून.
हा मोती त्यांना द्या.
हम्म ऐंग मोती त्यांना द्या आणि काय करा देऊन?
हो, आणि त्यांना पेरायला सांगा.
आता माय.
म्हणजे आपल्या राज्यात मोतीच मोती पिकतील.
हो.
आणि मोत्या इतकं मौल्यवान काय आहे?
अहो महाराज, ते फळही नाहीये आणि तो मोतीही नाहीये महाराज.
फळही नाही आणि मोतीही नाही, मग
नाही. अहो महाराज, ते अंड आहे, अंड.
अंड?
अहो प्रधानजी, मी पण केव्हाच हेच सांगण्याचा प्रयत्न करू आले महाराजांना की हे अंड आहे म्हणून, पण महाराजांचं माझ्याकडं अजिबात लक्षच नाही.
हा घ्या.
अहो मग हे गध्याचं आहे की घोड्याचं आहे?
आता बाई मेले.
अहो महाराज, हे दोन्हीही प्राणी अंडी देत नाहीत महाराज.
नाही?
नाही.
मग
अहो महाराज, ते कोंबडीचं अंड आहे.
कोंबडीचं अंड?
हम्म.
हा.
मग आम्हाला कसं माहित नाही?
अहो महाराज, तुम्हाला ते माहित नाही कारण तुम्ही ते बघितलंच नाही कधी. कधी या राज्य दरबाराच्या बाहेर निघून हे जग बघायला शिका, तेव्हा तुम्हाला कळेल अंड.
बरं बरं.
आम्ही बघतो म्हणून आम्हाला माहिती आहेत या गोष्टी सगळ्या.
हा, अंड हा,
हम्म?
याचं काही काम नाही, कारण अशी कितीतरी अंडी ऑलरेडी आपल्या दरबारामध्ये आहेत.
कसं काय?
अहो आपणच बनवतो ना,
हा
आ?
आणि तुम्ही ते खाता. तुम्ही ऑमलेट खाल्लेलं आहे का?
हा
आपली राणी आपल्याला ऑमलेट जे बनवून देते ते त्याचंच तर बनतं महाराज.
हा, असं?
हा. अहो पण महाराज, यापेक्षा महत्वाचा प्रश्न मी तुमच्याकडे आणलेला आहे महाराज. तुम्ही जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या.
हम्म, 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 हम्म.
पृथ्वीवरचा शेतकरी हा आत्महत्या करायला निघालेला आहे महाराज. अहो तो शेतकरी जर नसेल तर प्राणी नसतील, गायी ढोरं गुरं वासरं कोंबड्या नसतील, आणि कोंबड्या नसतील तर त्यांची अंडी नसतील महाराज.
मग काय करायचं?
आणि हे अंड जे हातात पकडलं होतं तुम्ही ते कोंबडीपासून मिळालेलं आहे. आणि शेतकरीच जर नसतील तर कोंबड्या नसतील, आणि कोंबड्याच नसतील तर अंडी नसतील, आणि अंडी नसतील तर हातात काय पकडसाल तुम्ही? आमचं धोतर?
मग आता काय करायचं?
हा, आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी पृथ्वीवरची माझ्या शक्तीने.
असं? हां, दाखवा
ते तुम्ही बघा. शेतकऱ्याची परिस्थिती काय असते ते तुम्ही बघा, आणि नंतर तुम्ही निर्णय घ्या की काय करायचं ते.
दाखवा. बरं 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 बरं.
ते बघा, ते बघा सरळ.
हां.
तुमच्या सगळ्यांना मी शक्ती देतो बघण्याची. बघा. ओम भूत.
अरे बाप रे.